प्रगती डाळ मिलच्या संचालिका उद्योजिका ज्योती गोरडे यांनी दीपावली निमित्त ठाकरवाडी पहाडदरा येथे दीनदुबळ्या कष्टकरी महिलांना दीपावली निमित्त दीपावली फराळाचे वाटप करण्यात आले. यावेळी पहाडदऱ्याचे सरपंच मचिंद्र शिवराम वाघ, उपसरपंच कैलास वाघ, प्रकाश केदारी, दत्ता केदारी, सुनील वळसे पाटील, युवा उद्योजक प्रतीक गोरडे, TVS कंपनीच्या बचत गटाच्या समन्वयक सिंधू वायकर व मोठ्या संख्येने महिला व पुरुष ग्रामस्थ उपस्थित होते.
किती महिलांना आतापर्यंत?
मी जवळजवळ आता माझा आकडा 275 पर्यंत होत आलेला आहे. ह्या योजनेचा महिलांना आपल्या परिसरात पश्चिम पट्ट्यामध्ये जवळजवळ 275 महिलांना मी या योजनेचा लाभ दिलेला आहे आणि यासाठी कुठलेही पैसे लागत नाही. फक्त तुम्हाला तहसीलदारांचा दाखला काढण्यासाठी 400 रुपये खर्च येतो. याच्यासाठी कुठलेही पैसे लागत नाही. तिकडं गोडेगावला सुद्धा कुठल्याही प्रकारचे पैसे लागत नाही, कोणालाही पैसे द्यायचे नाहीत आणि ही काम करून देण्याची जबाबदारी माझी राहील. आमचं बालपण हे अतिशय याच्यात गेलेलं आहे, एकदम कष्टात. आम्हाला पहिली ते दहावीपर्यंत कधीच दिवाळी मिळाली नाही खायला. वास आला तरी आम्हाला असं वाटायचं की किती लाडू खाऊ आणि किती, पण आम्हाला हे कधीच मिळालं नाही. मग दहावीच्या नंतर जशी जशी प्रगती होत गेली तसं तसं मी बिझनेसमध्ये आले, माझाही बिझनेस वाढला आणि मला शेजार हा तुमचा होता, ह्या वस्तीचा शेजार होता केंदूरमध्ये. आणि मग ते शेजारी असल्यामुळं यांच्याबद्दल, ठाकर वस्तीबद्दल मला कायमच आपुलकी आणि आस्था असायची, कारण माझ्या मैत्रिणी होत्या. आणि मग तेव्हापासून मी प्रत्येक गावामध्ये दिवाळीला जाऊन असा फराळ वाटप करत असते, प्रत्येक गावामध्ये जाऊन. तर आता जवळ म्हणून हे गाव निवडलं, माझ्या माहेरी जात असते आणि जवळपासच्याही ठाकर वस्तीवर जाऊन दरवर्षी मी दिवाळीचा फराळ वाटत असते.
गाव माहेर सांगा.
आणि सांगितलं नाही ना, माझं माहेर केंदूर आहे. केंदूरच्या महिला आहेत इथं.
काय हे केंदूरचे आहेत?
हा, केंदूरच्या पण आहेत.
फिटरची मंडळी कुठे आहे? फिटरची मंडळी हा, हे केंदूरचेच आहेत.
आणि मला तुमच्यासारख्यांना दिवाळी देऊन त्यातच फार मोठा आनंद वाटतो. मी घरात सुद्धा दिवाळी करत नाही, हा हीच माझी दिवाळी असते. आता तुम्हाला इथं महिलांना सांगितल्यास संजय गांधी निराधार योजना असेल, त्याच्यानंतर श्रावण बाळ असेल. श्रावण बाळ म्हणजे ज्यांचं वय 65च्या पुढं आहे आणि निराधार म्हणजे ज्यांना आई वडील नाही अशांसाठी ती योजना आहे. आणि वृद्धापकाळ म्हणजे इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना जी आहे ती योजना 65 वयाच्या पुढच्या महिलांसाठी आहे. तर त्यासाठी सुद्धा तुम्हाला 1500 रुपये मिळतात. आणि त्याच्यानंतर जे अपंग असतील तर त्या अपंगांना सुद्धा ह्या योजनेचा लाभ मिळतो. त्यासाठी आपल्याकडं 40%चं सर्टिफिकेट लागतं, पहिलं ते काढावं लागतं.
तर मग त्यातून सुद्धा आपल्याला ह्या योजनेचा लाभ घेता येतो. तर मला इथं ज्या ज्या महिला आहेत त्यांना सांगायचं आहे की ह्या योजनेचा तुम्ही लाभ घ्या आणि ज्यांचे पैसे बंद पडलेले आहेत तर त्यांना पैसे मी चालू करून देते. आणि ज्या काहींची मी प्रकरणं पाहिलेली आहेत घोडेगाव या ठिकाणी, तर ते पेंडिंग आहेत. तर ती प्रकरणं तिथं पेंडिंग असल्यामुळं तुम्हाला तिथं योजनेचा लाभ मिळत नाही आणि तिथं ती लोक एवढ्या त्या कामं करत नाहीत की 2-2 वर्ष पेंडिंग आहेत तुमची प्रकरणं. तर मला वाटतं की मी तिथं पाहिलेली आहेत, मी यादी पण घेऊन आलेली आहे, ह्या मॅडमकडे मी ती दिलेली यादी. तर मला वाटतं तुम्ही ज्यांना ज्यांना याचा लाभ घ्यायचा आहे तर त्यांनी या मॅडमशी कॉन्टॅक्ट करा. मी त्यांना पाहिजे ती माहिती त्यांच्याकडे देते आणि त्या योजनेचा तुम्हाला लाभ घेता येईल. तुम्ही आता त्या मॅडमनी मला मगाशी सांगितलं की 2-3 वर्ष झाले मी प्रकरण दिले, तर असं नसतं, तिथं दिल्यानंतर त्याचा फॉलोअप घ्यावा लागतो, त्या लोकांच्या पाठीमागं लागावं लागतं, तेव्हा ती लोकं काम करतात. अशी लोकं कुणीच काम करत नाही. तर मला असं सांगायचं आहे तुम्हाला की तुम्ही ह्यांच्याकडं काय असतील ती प्रकरणं द्या आणि पुढची जबाबदारी सगळी मी तुमची घेते.
परिवाराने आम्हाला ते दिवाळीचे फराळ दिलंय, त्याच्यासाठी गोरडे परिवाराचं कोटी कोटी आभार.
विविध योजना सांगितल्या ते पण सांगा. विविध योजनांची माहिती दिली,
विविध योजनांची माहिती दिली, याबद्दल धन्यवाद.
फराळ महत्वाचा नाही, तुमची कामं झाली मी उद्या उभी असल नसल हा पुढचा प्रश्न आहे, पण तुमची कामं होणं हे फार गरजेचं
नाही, नाही, बरोबर आहे, बरोबर. नाही नाही, तेच सगळं महत्वाचं.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.